चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी ठेल्यावर मिळतो तसा फ्राईड राईस घरी कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आली आहे. मंडळी, फ्राईड राईस बनवण्याची प्रत्येकाची आपापली एक पद्धत असते. फ्राईड राईस बनवण्याची माझी पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे. आज आपण हा फ्राईड राईस बनवताना कुठल्याही प्रकारचे सॉस वापरणार नाही. आज आपण अगदी घरच्या साहित्यामध्ये ठेल्यावर मिळतो तसा फ्राईड राईस बनवणार आहोत. मंडळी, शिल्लक राहिलेल्या भातापासून सुद्धा तुम्ही हा फ्राईड राईस बनवू शकता. अगदी ठेल्यावर मिळतो तसा सुटसुटीत आणि दाणेदार फ्राईड राईस बनवायला अगदी सोपा आहे. चला तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता फ्राईड राईस घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहूया. फ्राईड राईस बनवण्यासाठी गॅसवर एक लोखंडी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तेल गरम झाले की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. इथे आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या थोड्या उभ्या कापून घेतल्या त्या यामध्ये घातल्या. मिरच्या तळून झाले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला तो यामध्ये घातला. कांदा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे आपण 1.5 वाटी बासमती तांदूळ घेतला. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला व 10 मिनिट भिजत घातला. एका कुकरमध्ये 3 वाट्या पाणी घेऊन त्यामध्ये अर्धे लिंबू पिळले व थोडे चवीनुसार मीठ घातले. त्याचबरोबर त्यामध्ये भिजत घातलेला तांदूळ घातला. कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्या. 80 ते 90% भात आपण कुकरमध्ये शिजवला. त्यानंतर कुकरची वाफ काढून घेतली व एका पसरट भांड्यामध्ये सर्व भात थंड करायला काढून ठेवला. कांदा परतून झाला की यामध्ये बारीक कापलेली सिमला मिरची घातली. 2 मीडियम साईजच्या सिमला मिरच्या बारीक कापून घेतल्या त्या यामध्ये घातल्या. त्याचबरोबर 2 टोमॅटो बारीक कापून घेतले ते यामध्ये घातले. त्याचबरोबर 1 वाटी कोबी यामध्ये घातला. कोबी चिरून घेतल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये घातला. सर्व साहित्य आपल्याला अगदी 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीडियम गॅसवर हे सर्व मिश्रण आपल्याला हलकेसे शिजवून घ्यायचे आहे. अगदी 40 ते 50% हे सर्व साहित्य आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. सर्व साहित्य हलकेसे परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घातली. तुमच्याकडे जर गाजर असेल तर एका गाजराचे बारीक तुकडे करायचे व ते यामध्ये घालायचे.
सर्व मिश्रण हलकेसे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घेतली, ती यामध्ये घातली. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली. त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर घेतली, तीही यामध्ये घातली. त्याचबरोबर एक छोटी वाटी दही यामध्ये घातले. मंडळी, यामध्ये दही अजिबात स्किप करू नका. अशा प्रकारे दही घातल्यामुळे फ्राईड राईस चवीला खूपच भारी लागतो. अगदीच तुमच्याकडे दही नसेलच तर त्याऐवजी तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता. सर्व मसाले छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेला भात घालायचा आहे. शिजवलेला भात घातल्यानंतर अगदी अलगद हे साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण टोमॅटो शिजवून घेताना मीठ घातले, त्याचबरोबर भातामध्येही थोडे मीठ घातले, त्यामुळे अगदी चव घेऊनच यामध्ये मीठ घालायचे. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा कलर आपल्या फ्राईड राईसला आला आहे. अगदी बाजारात मिळतो तसा फ्राईड राईस आपल्या घरच्या साहित्यामध्ये तयार झाला आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. फ्राईड राईस बनवताना बाजारमध्ये अशा प्रकारे थोडा थोडा टॉस करून घेतात. अगदी त्याच प्रकारे थोडा टॉस करण्याचा प्रयत्न आपण इथे केला आहे. मंडळी, आज आपण फ्राईड राईस बनवताना कुठल्याही प्रकारचे सॉस वापरले नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये पौष्टिक असा फ्राईड राईस आपण बनवला आहे. घरी बनवलेला हा फ्राईड राईस लहान मुले अगदी पोटभर खाऊ शकतात. तुम्ही जर मुलांना असा फ्राईड राईस घरी बनवून दिला तर मुले बाहेरून आणा असा हट्ट धरणारच नाही. मंडळी, तुम्हाला माझी ही होममेड फ्राईड राईसची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या पद्धतीने बनवलेला फ्राईड राईस तुमच्या घरी नक्की बनवा आणि कसं झालं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या घरातील मुले हा फ्राईड राईस खाऊन नक्कीच खुश होतील, मी खात्री देऊन सांगते. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.